Voice of media संघटनेची सातारा जिल्हा कार्यकारिणी जाहीर, पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान. सातारा जिल्हा voice of media संघटनेच्या कार्यकारिणी नियुक्तीचा कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी साताऱ्यातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. यावेळी जिल्ह्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. पत्रकारांची अनौपचारिक चर्चा आणि कार्यकारिणी नियुक्ती करण्यात आली. यावेळी voice of media संघटनेच्या सदस्यांना त्यांच्या नामनिर्देशित नियुक्तींसह प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. Voice of media ही संघटना जगातील 41 देशात कार्यरत आहे. voice ऑफ media चे 36,000हून अधिक सदस्य असून देशातील पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी ही संघटना आहे. voice ऑफ media ची स्थापना 2021 मध्ये झाली असून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे असून अल्प कालावधीत संघटना नावारूपाला आली आहे. पत्रकारांच्या अनेक प्रश्नांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. पत्रकारांना शासकीय कोट्यातून घरे, पेन्शन आदी प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन त्यांची पदे जाहीर करण्यात आली. voice of media संघटनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून अनिल करंदकर, सातारा जिल्हा उपाध्यक्ष अमर बनसोडे पाटील, सातारा जिल्हा सचिव सुयोग सोनावणे, खजिनदार शेखर जाधव, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अनिल मोरे, जिल्हा संपर्क प्रमुख हेमंत धायगुडे, सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आनंद गंगावणे, सातारा जिल्हा संपर्क प्रमुख रामचंद्र शिंदे, सातारा जिल्हा प्रवर्तक राहुल पवार, सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अशोक सुतार, सातारा शहर अध्यक्ष संदीप माने, सातारा तालुका अध्यक्ष अमर इंदलकर, खंडाळा तालुका अध्यक्ष दशरथ राऊत, जावली तालुका कार्याध्यक्ष जतीन वेंदे, जावली तालुका अध्यक्ष बजरंग चौधरी, जावली तालुका उपाध्यक्ष प्रमोद जवळ, कराड तालुका अध्यक्ष कुलदीप मोहिते, वाई तालुका अध्यक्ष संजय भाडळकर, वाई तालुका उपाध्यक्ष ओंकार पोद्दार इत्यादी उपस्थित असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. News Marathi Live प्रतिनिधी श्री संदीप माने, सातारा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत voice of media या पत्रकार संघटनेची नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली, त्याबद्दल सर्व पत्रकारांचं अभिनंदन. कराड शहर तालुका प्रमुख म्हणून मला voice ऑफ media ने जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी निश्चितच मी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेन. आणि आमचं भाग्य असं आहे की आत्ता सातारा जिल्ह्याची voice ऑफ media चे अध्यक्ष अनिल करंदकर हे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायला मिळते आणि आमचे प्रेरणास्थान सचिन मोहिते, विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, यांच्या प्रेरणेने आम्ही निश्चितच पुढे जाण्याचा आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
मी राम शिंदे. आज सातारा जिल्ह्यामध्ये voice of media या पत्रकारांसाठी झटणाऱ्या संघटनेच्या सातारा जिल्ह्याची सर्व कमिटी या ठिकाणी जाहीर झाली. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक पत्रकारांसाठी संघटना झटणाऱ्या उभ्या राहिल्या, परंतु कमी कालावधीमध्ये पत्रकारांसाठी जास्त काम करणारी संघटना म्हणून voice of media या संघटनेचं नाव खूप प्रामुख्यानं घेतलं जातं. आज खऱ्या अर्थानं या संघटनेच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून आज माझे या ठिकाणी विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अनिलजी करंदकर यांच्या माध्यमातून माझी निवड झाली आणि हे मला पत्र सचिनजी मोहिते, विभागीय अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र यांच्या माध्यमातून मिळालं. खऱ्या अर्थानं या संघटनेमध्ये काम करण्याची जी संधी मला आज या ठिकाणी मिळाली, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांसाठी या संघटनेच्या माध्यमातून जे काय करता येईल, पत्रकार असतील, त्यांचे कुटुंब असतील, त्यांच्या परिवारासाठी या संघटनेच्या माध्यमातून जे काय करता येईल ते नक्कीच करण्याचा प्रयत्न या सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी असणारी मंडळी करू, एवढं मात्र सांगतो. आणि मला खरोखर आनंद झाला की या voice of media या पत्रकार संघटनेमध्ये काम करण्याची संधी मला विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र सचिनजी मोहिते, त्याचबरोबर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे आणि विद्यमान अध्यक्ष सातारा जिल्हा अनिल करंदकर यांनी मला दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव अनिल मोरे. आज voice of media च्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये जे नवनिर्वाचित पत्रकारांची वेगवेगळ्या पदावर नियुक्ती झालेली आहे, ते नियुक्ती देत असताना आपले जिल्हाध्यक्ष अनिल करंदकर सर आणि आपले महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते सर यांच्या अध्यक्षतेखाली झालेले आहे. तर आम्हाला खूप समाधान वाटतं की मी पण जिल्ह्याचा सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मला पण त्यांनी नियुक्ती दिलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी त्यांनी खूप प्रोत्साहनही दिलेलं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये <clears throat> पत्रकारांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून जे काय करता येत असेल तर ते करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
माझे नाव सुयोग सोनवणे. जगातील 41 देशात आणि देशात एक नंबरला आलेली voice of media लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठीचा या संघटनेचं <clears throat> आज सातारा जिल्ह्याचे कार्यकारिणी अनिलदादा यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर झालेले आहे. जिल्ह्याचे अध्यक्षपद दादांनी घेतलेले आहे. आम्हीच त्यांना सर्वजण सहकार्य करू व संघटनेत जास्तीत जास्त कशी मजबूत होईल व पत्रकारांना न्याय कसा देईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. या voice of media मध्ये मला सातारा जिल्हा सचिवपद दिलेले आहे. त्या पदाचे मी कार्य करून संघटनेसाठी वेळ देऊन संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये voice of media च्या पदाधिकारी पदाकरण सोहळ्यासाठी आज सन्माननीय सचिन सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज देशामध्ये पत्रकारांसाठीचा लढ्यासाठी अनेक संघटना आहेत आणि अगदी अल्पावधीतच 4 वर्षामध्ये देशातली नंबर 1 पत्रकार संघटना झालेली voice of media चा सातारा जिल्हा प्रवर्तक म्हणून माझ्यासारख्या युवकावरती ही जबाबदारी दिली. खरं तर प्रवर्तकाची भूमिका काय असते हे मला कालच पाटील सरांनी मला सांगितलं की जिल्ह्यामधल्या पंचसूत्रीवर पत्रकारांच्या काय काम करायचं, आरोग्य असेल, पत्रकारांचे सामाजिक प्रश्न असतील, आपण लोकांचे प्रश्न मांडत असताना स्वतःचे प्रश्न काय असतात आणि आपल्यावर अन्याय होतो त्यावेळी आपण त्या अन्यायाविरुद्ध कसं लढलं पाहिजे. कारण पत्रकार हा समाजाचा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. देशामध्ये आज गोपाळकर आगरकरांपासूनची जांभळकरांपर्यंतची परंपरा आहे पत्रकारीला आणि ही परंपरा राखण्यासाठी आमच्या सातारा जिल्ह्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज 41 देशामध्ये काम करणारी voice of media च्या माध्यमातून आम्हाला युवकांना एक संधी दिली जाते. खरं तर सचिन मोहिते सर असतील, संदीप काळे सर असतील, दिव्याताई असेल, यांच्या माध्यमातून काम करण्याची एक संधी दिली. कारण लेखकांच्या रूपामध्ये संदीप काळे सरांचं खूप मोठं काम चांगलं आहे आणि युवकांना एक चांगला विचार पत्रकारितेच्या माध्यमातून आपण देतो. आज सचिन सर जे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते त्यांचंही खूप चांगलं लिखाण आहे आणि आम्हाला तरुणांना याच्यामध्ये काहीतरी पत्रकारांसाठी काम करणं आणि एक कॅटेगरीमध्ये काम करण्याची संधी मिळते. खरं तर माझ्यासारख्या युवकावरती जिल्ह्याच्या प्रवक्ता म्हणून प्रमुख जबाबदारी दिली आणि लोकांपर्यंत ही संघटना पोचावी. लोकांच्यासाठी प्रश्न लोकांचे पत्रकारांचे तर सोडवायचेच आहेत, परंतु लोकांच्यामध्ये काही चांगले उपक्रम राबवायचे. सोशल media चा मानसिक रोगी मुलं झालेत आणि ते सोशल media आणि पत्रकारीबद्दलचा दृष्टिकोन बदलण्याची जी संधी आम्हाला दिली त्याबद्दल खरंच तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व ज्येष्ठांचं मी स्वागत करतो. कारण आमच्या युवकांच्यावरती ही जबाबदारी दिली तर आम्ही निश्चित पार पाडू.
नमस्ते, माझं नाव Amar Bansode Patil, voice of media Satara जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आज माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि voice of media ही देशव्यापी काम करणारी संघटना आहे पत्रकारांसाठी. आज आम्हाला मोहिते सरांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं की आपली संघटना कशा पद्धतीने काम करते, तिचं विजन काय आणि तिची दिशा काय असणार आहे. आणि त्यामुळे मी खूप आनंदित झालेलो आहे. आणि मी सर्वांना पत्रकारांना आवाहन करेन की तुम्ही सातारा जिल्ह्यातून आमच्या संघटनेला लवकरात लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.
मी Anil Karankar, voice of media, Satara जिल्हा. सातारा जिल्हा या जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी सर्व पत्रकारांच्या माध्यमातून निवड झालेली आहे. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी ही एक एकमेव संघटना अशी आहे. भारतात किंवा भारताच्या बाहेरसुद्धा ही काम करणारी संघटना जगात एक नंबरची संघटना असून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र किंवा इथून पुढंसुद्धा झटणारी एकमेव संघटना अशी आहे. या संघटनेच्या माध्यमातून जे काही आपले पत्रकार असतील जिल्ह्यातील किंवा अनेक राज्यातील, त्यांच्या ज्या काही समस्या असतील तर या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यानंतर आपले विभागीय पश्चिम अध्यक्ष महाराष्ट्र राज्य श्री सचिन सर आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार. लढा पत्रकारिता आणि पत्रकारितांसाठीचा हे ब्रीदवाक्य घेऊन आदरणीय संदीप काळे सर यांनी voice of media या संघटनेची स्थापना केली. गेल्या 4 वर्षात voice of media चा आलेख खूप उंचावला आहे. महाराष्ट्रच नव्हे तर देशात एक नंबरची संघटना आणि जगातील 41 देशात कार्यरत असणारी ही एकमेव आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना आहे. या पत्रकार संघटनेची सातारा जिल्हा कार्यकारिणी आम्ही नुकतीच जाहीर केली. श्री अनिल करंदकर यांना जिल्हाध्यक्ष तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली बाकीची टीम इथं कार्यरत आहे. पत्रकार आणि पत्रकारांच्या कुटुंबाचा विकास, पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण, पत्रकारांच्या पेन्शनचा विषय, तसेच पत्रकारांच्या अंगीभूत कौशल्य विकसित करण्याचा कार्यक्रम संघटनेच्या वतीनं आम्ही राबवत आहोत. पत्रकारांसाठी घरकुल योजना असेल, पत्रकारांसाठीच्या आरोग्याच्या योजना असतील, तसेच पत्रकारांच्या <clears throat> मुलांच्या शैक्षणिक योजना असतील, या सर्व योजना संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रभावी आम्ही राबवणार आहोत. गेल्या 4 वर्षात संघटनेनं संपूर्ण राज्यामध्ये अतिशय शाश्वत असं काम उभं केलेलं आहे. काही जिल्ह्यांमध्ये संघटनेचे घरकुलाचे प्रोजेक्ट आता पूर्णत्वास जात आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये ते प्राथमिक टप्प्यामध्ये आहेत. सातारा जिल्ह्यामध्येही लवकरच पत्रकारांच्या घरकुलासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच पत्रकारांसाठी मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी लवकरच आम्ही <clears throat> घेणार आहोत. सातारा जिल्हा आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये voice of media ची अतिशय मजबूत बांधणी येत्या काही दिवसांमध्ये आम्ही करत आहोत.